ठिकाणी या शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं पोस्टल ऑफिसर Swapnilji Thite postal officer आपण उपस्थित आहात.
मारुती तात्या, मारुती तात्या मध्येच घ्यायची बरं का.
मनपूर्वक सहर्ष स्वागत.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्ताने उपस्थित झाले सोमनाथराव बबनराव साकोरे यांचे ओम साकोरे यास पाचशे रुपये बक्षीस या ठिकाणी मिळालेले आहे. धन्यवाद साकोरे साहेब.
पोस्टल ऑफिसर स्वप्नील भैया थिटे मुख्य
बाहेरचा पॉइंट आहे.
या कुस्ती स्पर्धेसाठी आलेगाव भागाचे आंधळगावचे सन्माननीय पैलवान राजेंद्रजी पांढरे सोसायटीचे चेअरमॅन आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात.
व्यासपीठावरती यावं.
आपलं केंदूर ग्रामवासियांच्या वतीने मनापासून सहर्षाचं स्वागत.
या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं ॲडव्होकेट आकाशजी साकोरे आपण उपस्थित झालात. मनापासून मनपूर्वक स्वागत. वसीम भैया आपलंही मनपूर्वक स्वागत.
एक मिनिट.
विनंती असेल आपण स्थानापन्न व्हावं.
मॅटवरती एकच कुस्ती सुरू आहे, त्यामुळे सर्कलचा पॉईंट असेल बाहेरचा. मॅटवरती एकच कुस्ती चालू आहे, त्यामुळे सर्कलचा पॉईंट असेल. दोन्ही मार्गदर्शकांनी नोंद घ्या.
हा,
ज्यांच्या माध्यमातून आपल्याला गॅलरी सौजन्य लाभलेलं आहे ते ॲडव्होकेट आकाशजी साकोरे आपलं शुभागमन. पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत. उद्योजक वैभवजी ताठे आपलं या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत.
संतोष, दोन्ही पांढरे बंधू, त्याला पाहिलंच नव्हतं मगाशी, दोन्ही पांढरे बंधू या आखाड्याच्या निमित्त का शिरूर स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झाला. दोन्ही भावांचं या ठिकाणी मनापासून सहर्षाचं स्वागत.
उद्योजक सुमितजी भगत आपणही उपस्थित झालात. शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत. मनपूर्वक स्वागत. मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं माजी सरपंच राजेंद्रजी ताठे आपण उपस्थित झालात. मनापासून मनपूर्वक स्वागत. आपण पुढे येऊन स्थानापन्न व्हावं.
गणेश आणि ओमकार कुस्ती करायची. Z S Pawar sir. Timing चार ना भाऊ सांगतील. हा, दुपारचं आज फायनल सत्र आहे. केंदूरकर मंडळी आपली वाघीण फायनलला आली आणि मुलगा एक फायनल आलाय. गावातले तमाम माता भगिनी मोठ्या संख्येनं महिला मंडळ सुद्धा आलं पाहिजे. आपल्या गावाचा हा बहुमान आहे. अखंड तालुकाचं लक्ष केंदूरकडे आहे आज, त्यामुळं महिलांना एक गॅलरीची बैठक व्यवस्था करावी लागणार आहे. त्याप्रमाणे सगळे संयोजक, आयोजक, ग्रामस्थ आज लाईव्ह प्रक्षेपण अखंड महाराष्ट्र पाहतोय शिरूर मल्ल सम्राटचा. त्यामुळं हे स्टेडियम हाऊसफुल निश्चित आणि महिलांची संख्याही महत्त्वाची आहे. कारण मी अनेक ठिकाणी सांगतो, शिरूर मल्ल सम्राट एक गॅलरी खास माता भगिनींसाठी असते, असं कुठंच नसतं. इतकं एवढा प्रतिसाद आहे त्यात लोक, त्यामुळं प्रचार आणि प्रसार निश्चितपणे कुस्तीचा मल्लविद्येचा होतो. त्यामुळं आणि योगायोगानं आपली वाघीण फायनलला आली, मुलगा एक फायनलला आला आहे, गावातली दोन पोरं फायनलला आल्यात. नंबर तर नक्कीच आहे, पहिला नाही तर दुसरा. सुत्रे सर बरोबर का?
हो, बरोबर बरोबर,
हां, गावातली लोक तुमच्या जास्त आली पाहिजे. आपली मी एक विनंती करतोय तुम्हाला, लोक येणार पण महिला मंडळ जास्त आलं पाहिजे.
नक्कीच नक्कीच.
एक गॅलरी त्यांच्यासाठी खास आहे.
आपल्या आपल्या विनंतीप्रमाणे आयोजक आणि समस्त ग्रामस्थ केंदूरकरांच्या वतीनं योग्य ती कार्यवाही होईल.
हा, वा, धन्यवाद सर. प्रसिद्धी प्रमुख पप्पू नायकवडी, आता गावात काय प्रसिद्धी आता इथं तुम्ही करू शकत नाही, बरोबर ना? पण शिरूर तालुका कुस्तीगीर संघाची प्रसिद्धी मात्र अखंड महाराष्ट्राभर पप्पू नायकवडी पत्रकार सुद्धा आहेत. वा, हे बघा पप्पू नायकवडी आहेत, आपल्या तालुक्याला कुस्तीगीर संघाला प्रसिद्धी दिली आहे, मनापासून आभार आहे. पत्रकारीचा रुबाबच आहे, जॅकेट बिकेट सगळं एकदम पर्सनॅलिटी सुपर. वा, चला कुस्ती करा. पाच तीन, लाल पाच निळा किती? पाच तीन आहे ना? हा, शबास ओमकार, शबास गणेश. फायनलला जाण्यासाठी हा थरार आहे. सहा तीन, सहा चार, अजूनही एक मिनिट तेरा सेकंद.
माजी सरपंच राजेंद्रजी ताटे मनपूर्वक स्वागत. आपण पुढे येऊन स्थानापन्न व्हावं. पुढे येऊन स्थानापन्न व्हावं.
आठ पाच. काय कुस्ती पहा, हा खेळ आहे.
अतिशय सुंदर अशी या दोन्ही मुलांनी कुस्ती केली. या दोन्ही मुलांचं टाळ्यांच्या गजरात आपण सर्वांनी स्वागत करायचं आहे. संध्याकाळी ठीक चार वाजता या ठिकाणी शेवटचं सत्र होणार आहे आणि सर्व फायनलच्या कुस्त्या त्या सत्रामध्ये होतील. याची कुस्तीगिरांनी, वस्तादांनी, कुस्ती शौकीनांनी आणि पालकांनी नोंद घ्यायची.